जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
म्हसर बुद्रुक येथे पुन्हा एकदा रस्त्याअभावी रुग्णांचे हाल. भोर तालुक्यातील म्हसर बुद्रुक मधील राखीचा माळ धनगर वस्ती येथे अंदाजे 92 वर्षांच्या आजी सगाबाई विठ्ठल बर्गे यांना ताप, थंडी येऊन आजारी पडल्या, परंतु रस्त्याची सोय नसल्यामुळे ग्रामस्थांच्या मदतीने चादरीची झोळी करून सुमारे 2 किलोमीटर पायपीट करीत रस्त्यापर्यंत आणून तेथे खासगी वाहनाने त्यांना निगुडघर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. म्हसर बुद्रुक धनगर वस्ती येथे रस्त्याअभावी अनेक रुग्णांचे हाल होत असून त्यांना झोळी करून पायपीट करीत दवाखान्यापर्यंत आणले जात आहे. सगाबाई विठ्ठल बर्गे यांना ताप आणि थंडी जाणवू लागल्यामुळे अशक्तपणा देखील जाणवू लागला. त्यामुळे त्यांना चालणे अशक्य झाल्यामुळे आजीचा नातू अजित बर्गे तसेच अजय शिंदे आणि सुनबाई कोंडाबाई बर्गे व आरती शिंदे यांनी झोळी करून आजीला दवाखान्यात आणले आणि उपचार करून पुन्हा घरी नेण्यात आले. म्हसर बुद्रुक येथील ग्रामपंचायत सदस्य दिनेश शिंदे यांनी रस्त्यासंबंधी तहसीलदार, प्रांत, गटविकास अधिकारी तसेच कलेक्टर ऑफिस यांना लिखित स्वरूपात प्रसारित केलेल्या बातम्यांची कात्रणी सोडून 1 ते 1.5 महिन्यापूर्वी निवेदन देण्यात आले होते. अजूनही निवेदनाची दखल गेली नसून सदर निवेदनाची दखल घेऊन रस्त्याची मागणी पूर्ण करावी अशी मागणी सदस्य दिनेश शिंदे यांनी तसेच ग्रामस्थांनी केली आहे. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारढे, भोर, पुणे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.